Dream Maharashtra Police चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार SRPFचे ग्राउंड 25 जूनपर्यंत संपणार आहेत आणि त्यानंतर जिल्हा पोलीस आणि त्यानंतर बाकीचे राहिलेल्या भरत्या होणार आहेत. तरी प्रॅक्टिस जोरात चालू राहू द्या. ग्राउंड कधीही येऊ, प्रॅक्टिस जोरात चालू राहू द्या. 2 ते 3 दिवसात ऑफिशियल GR येईलच, कधी होईल ती ग्राउंड. त्यामुळे ग्राउंडमध्ये खंड पडू देऊ नका. ग्राउंड कधी हो, प्रॅक्टिस जोरात चालू राहू द्या. Okay, thanks. सुरुवातीला SRPFचे ग्राउंड होतील 6 जून ते 25 जूनपर्यंत संपतील. त्यानंतर जिल्हा पोलीसचे एक साधारणतः 15 ते 20 ते 25 दिवस चालेल. त्यानंतर जेल चालक पोलीस, त्यानंतर जेल पोलीस, असे एकूण 1 ते 2 ते 2.5 महिन्यामध्ये सर्व ग्राउंडची तयारी होईल आणि त्यानंतर लेखी पेपर होईल. म्हणजे दिवाळीपर्यंत जॉईनिंग भेटणार आहे. त्यामुळे आपली तयारी जोरदार चालू असू द्या.